स्टार्ट. नमस्कार, आज आपण अ, बांगर हॉटेलमध्ये आलो आहोत. बांगर बंधू फॅमिली रेस्टॉरंट हे तुळजापूर रोडला आहे, येरमाळ्यापासून जवळच, बीडपासून एक सत्तर किलोमीटर आहे. आणि जेवणाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. तर स्पेशल मच्छी फ्राय मिळतं, मच्छी अ, ची भाजी मिळते, मच्छी करी, चिकन रोस्ट आणि चिकन करी रेडी असते. एनी टाईम तुम्हाला पाच मिनिटात जेवण मिळतं. पनीर पनीर पुन्हा नंतर काजू करी, शेवभाजी, दोन चार भाज्या वगैरे मिळतात. क्वालिटी सर्व्हिस वगैरे चांगली. पण इथं आलेलो आहोत आम्ही, नेहमी इथं आल्यानंतर येत असतो. सोबत सोबत चल ना, म्हणजे दाखता येतं. चला पुढं. हॉटेल बांगर बंधू फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, म्हणजे फॅमिलीसाठी सेपरेट त्यांनी केले आता बसाय उठायला, म्हणजे लोकांना अं, हे व्हायचं किंवा काय व्हायचं. चला पुढं. सेक्शन वेगळे केलेत, त्यामुळे तुम्ही फॅमिलीसोबत जर आले बिंदास्त या आणि नॉनव्हेजचं जेवणाचा आस्वाद घ्या. व्हेज पण चांगला आहे, क्वालिटी उत्तम आहे.
शूटिंग काढता म्हणलं काय मिळेल शूटिंग म्हणलं मला.
व्हिडिओ काढतो, आपलं चॅनल आहे ना यूट्यूब चॅनल.
बरं बरं, असं आहे का?
हा, Paishachi shala म्हणून यूट्यूब चॅनल आहे, लाईव्ह येतो.
हां, येऊ शकतो, मीच मालक आहे स्वतः.
अरे वा.
हां, येऊ शकतो मालक.
अं, नमस्कार, आपल्यासोबत आहेत अं, बांगर साहेब, अं, स्वतः मालक आहेत हॉटेलचे. तर हॉटेलबद्दल एवढं तुम्ही नावलौकिक कमवलं आहे, तर याचं रहस्य काय, हे कसं काय केलं
याचे रहस्य म्हणजे नॅचरल माशाचे, किंवा त्याच्यात मसाला नाही जास्त, लोकांना खायला त्रास नाही, काय नाही. जे माशाचे नॅचरल चव असते ते नॅचरल चवीने आम्ही स्वतः भाऊ भाऊ बनवतात. दोघं जण बाहेर असतात, नाही माणूस नाही काय नाही. ते सहा हातात बनवते, मी सहा हात बनवतो. तर हाय लोकांचं प्रेम आहे भरपूर, आपण चांगलं खायला देतात, त्यामुळे लोक भरपूर येतात.
एवढी? आता हे नवीन ॲड केलं की फॅमिली सेक्शन, चला दाखवू शकता का आपण पूर्ण, आपण चांगला व्हिडिओ बनवू.
आता हे फॅमिली सध्या नवीन ॲड केलंय का? हा, शंभर टक्के. या की, या या. आधी तिथं काय व्हायचं, ते बार असल्यामुळे फॅमिलीचं गिऱ्हाईक वापस जायचं, मग त्याच्यामुळे हे आपलं हे वेगळं डिपार्टमेंट केलं फॅमिलीचं.
हा, तर किती वर्षापासून आपलं हे आहे?
आता हॉटेल आपलं आठ वर्ष पूर्ण झाले.
अरे वा, फार
हां, आता फॅमिली आता सध्या सध्या चालू केलं हे.
फार कमी वेळामध्ये तुम्ही नाव लौकिक कमवलं आहे आणि नाव टिकवणं ही मोठी गोष्ट आहे, कमवणं फार सोपी गोष्ट आहे.
हा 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 मोठी गोष्ट आहे. हा हा
तर लुक पण चांगला दिला आता जवळपास बसायला उठायला.
काय नाही. हा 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 जवळपास. हा, हे भरपूर फॅमिली भरपूर चालू आहेत.
तर
हे
हे आता कधी बनलं आता हे?
हे आत्ता बनून महिना झाला एक एक यात्रेच्या नंतर मग एक महिना दोन महिने झाले म्हणायचं त्याला.
अरे वा. हा हा. कितीचा स्टाफ आहे आपल्याकडे साधारणतः?
आता सध्या साठ लोक आहेत आपल्या कामाला.
साठ लोक.
हा
आणि तुम्ही, तुमचे भाऊ, वडील वगैरे सगळे तर?
हा वडील आमचे दोन भाऊ, आमचा मुलगा आहे ते बघतात आता.
हा. म्हणजे तर हा,
हा हे किचन आहे व्हेजचं, तिकडे किचन आहे नॉन व्हेजचं,
व्हेज सेपरेट किचन दाखव.
सेपरेट किचन. हे व्हेजचं आहे ते सेपरेट किचन, कारण की आता इकडे व्हेजला मागितलं तर इथून द्यायचं, तिकडे व्हेजला मागितलं तर तिथून आणायचं, आणि नॉनव्हेज तिकडून इथं आणायचं.
अरे वा. म्हणजे जवळपास हॉटेलमध्येच पन्नास फुटाचं अंतर आहे व्हेज आणि प्युअर व्हेज. जे लोकांच्या मनात जे संभ्रम असते किंवा नॉनव्हेज मध्ये व्हेज मिक्स करतात वगैरे, तसं काही नाही.
हा व्हेज म्हणजे हा ते आपलं मिक्स होत आहे. हा काही नाही काय नाही, सगळं वेगळं, नॉनव्हेज वेगळं व्हेज वेगळं. नॉनव्हेज बघतो म्हणून सगळं दाखवतो.
तुमचं शिक्षण काय झालं विभाग?
आता शिक्षण आम बारावी, दोघांची बारावी झाली.
हा
शिक्षण पुन्हा सोडून आम्ही मासे धंदा करत होतो, कारण सगळ्या येरमाळ्याला आम्ही आधी मासे मासे पुरवत होतो हॉटेलला आधी, हॉटेलच्या आधी सगळे जी हॉटेल होती येरमाळ्याची त्यांना आपण मासे इंदापूरून आणायचे, आपल्या तळ्यातून आणायचे आणि त्यांना द्यायचे स्वतः म्हणून.
हा हा हा. स्वतः म्हणजे मासे तुम्ही पकडायचा तळ्यामध्ये जाऊन?
हा स्वतः हा पकडायचे तळ्यातून.
मग हे अचानक तुम्हाला हॉटेलची आयडिया कशी सुचली आता आपण हे करावं?
मग आता आपण मित्र कंपनी घेऊन तयार जेवायला जायचं. मग मित्र कंपनी तयार नेली की ती म्हणाली तुमच्या हातात लय चव आहे, तुम्ही हॉटेल टाका. मग त्यांच्या त्या आता सगळ्या मित्र कंपनी म्हणून हॉटेल टाकलं. मित्र सर्कल मोठं असल्यामुळं हे पुन्हा त्याचा जास्त प्रचार झाला.
तर इतके लोक समजा बिझनेस मॅनेजमेंट स्कूलमध्ये जातात, हॉटेल मॅनेजमेंट शिकतात, पण त्यांना ते शक्य होत नाही एवढे माणसं हँडल करणं, एवढं कुक, एवढं खाद्याचं जजमेंट.
हा नाही, मग आता ही अशी सुरुवात झाली एक किलो पासून. सुरुवात एकदम एवढे पाच जायला ना, आधी आम्ही दोन किलो पाच किलो दहा किलो मासे खायचे, आता ते दोनशे किलो आता पाचशे किलो पण चाललेत. मग ते हळूहळू त्यात आपल्याला सुधारणा करायला भेटली, माणसं वाढवली आपण, पुन्हा आपण क्वांटिटी क्वालिटी सगळंच वाढवलं आपण.
मुलं वगैरे किती तुम्हाला?
आता मला एक मुलगा आहे, आमच्या भावाला एक मुलगा आहे, ते आमचे वडील आहेत.
असं आहे का? तर सुरुवात वडिलांच्या हाताने आहे का?
वडिलाच्या हाताने.
असं आहे का?
हा सुरुवात वडिलाच्या.
त्यांचं थोडंसं बाईट घेता येईल का?
हा घ्या बोलायचं
नमस्कार. हे आपलं युट्यूब चॅनल आहे Paishachi shala म्हणून. बीडवरून आलो आम्ही स्पेशल जेवायला. तर तो नाही, आता जेवायला ऑर्डर दिली, जेवूया. तर थोडं माहिती सांगा, हे प्रवास कसा झाला हॉटेलचा, कसं नाही, एवढे माणसं हँडल कसं करतात, किंवा बऱ्याच जण काय होतंय, मराठी माणूस आपण म्हणतो किंवा त्यांना धंदा जमत नाही किंवा धंदा टाकला की डुबतोय, बंद पडतोय, जमीन निकावं लागती, अशी कंडिशन असताना तुमचं गेले आठ वर्ष वाढत चालला काळ, नाव लौकिक चांगला आहे, बरेचसे नवीन हॉटेल तयार होतात.
आम- आम्ही कसं आहे, धंद्यात उतरायचा पहिला आपला माशाचा व्यापार होता, पहिला माशाचा धंदा करत होता आपण. नंतर आवर्षण झालं, पाऊस पडला नाही, मासे मिळाले नाही. मासे मिळाले नाही मग इथं मार्केटमध्ये लोक त्रास द्यायला लागले आपल्याला. ज्याला आपण माल देत होतो तर ते जे माल टाकत होता ते लोक त्रास द्यायला लागले. मग आपण काय म्हणलं, आता ह्यांना जे आता पुरत नाही मासा, बा बाहेर गेलं तर खरेदीला माल नाही, मग आपलं आपण हॉटेल टाकलेलं बरं राहील. नंतर आपण काय केलं, मग हे हॉटेल धंदा निवडला आम्ही तिघं जण बापल्या काय, आणि आम्ही ओपनिंगपासून जी हॉटेल टाकल्याची जी सुरुवात केली तसं कस्टमरला भाषा व्यवस्थित, ताजं जेवण, काही मागितलं तरी राग नाही. कुणी एखाद्याने उलटी बिलटी केली तरी त्याचा पैसे लावणे नाही, त्याला छटछट करणं नाही. एखाद्याने खुर्ची मोडली तरी त्याला काही बोलणे नाही, दुसरी खुर्ची देणं. ही आम्ही व्यवसाय करताना ही आमची देवी येडेश्वरी, येरमाळ्याची येडेश्वरी देवी आहे, त्या देवी आपल्याला प्रसन्न आहे. देवीपासून आपण ही तिच्यात हे जसं आपण व्यवसाय करतो तसं देवीनं आपल्याला ह्याच्यात बरकत देऊन ही देवीमुळे चालते, आपल्यामुळे काय चालत नाही.
सकाळी किती वाजता उघडतं हॉटेल आपलं?
सकाळी आपण अकरा वाजता उघडतो हॉटेल.
आणि ही बाकीची जी तयारी असते किती वाजल्यापासून चालू असते?
हे अकराच्या नंतरच तयारी, बारा साडेबारा एक वाजता आपले पहिले गिऱ्हाईक जेवायला सगळं फ्रेश असतं.
हा हा.
सकाळी मी येणार साडे आठ दहाला येतो मी, दहापासून ही तयारी होती बारापर्यंत, बारापासून पुढं हे टोटल गिऱ्हाईक चालू आहे.
आणि संध्याकाळी?
संध्याकाळी अकराला पण सकाळी अकराला चालू.
अरे, तर थोडं किचन वगैरे आपण दाखवूया. तुमचं काय शिक्षण झालं?
काय नाही शिक्षण माझं, काय शिक्षण नाही.
<laughs> मग हे तुमचं वय किती मामा?
माझं वय बासष्ट बासष्ट वर्ष.
पासष्ट वय. अरे वा.
ही भाजी बनते, ही मुंडी मुंडीपासून ही भाजी बनवली जाते.
हा हा
आणि बाकीचं मच्छी हे बेस असं बेसन लागतं, हे बेसन लागतं, बाकीचा मसाला टाकतो, ही अशी मच्छी बनली जाते.
हा हा हा. तुम्हाला स्वतःला सगळं बनवता येते हे टोटल?
हा सर, मला मला काम तर कोणते बी सगळ्याला येते, जेवढे आहेत त्यात. हे मुलगा आहे माझा, हे मुलगा आहे, हे मेहुणा आहे, हे पाहुणा आहे, अशी सगळी जवळची गँग आहे आतमध्ये.
हा हा हा.
म्हणजे धंदा करण्याच्या व्यवसायामध्ये दहा बारा माणसं आमची जवळची घरची आहे.
आणि बाहेरचे किती माणसं आहेत आपल्याकडे टोटल?
टोटल आपल्याकडे म्हणजे पंचवीस टॉप आहे, पंचवीस लोक आहेत.
हा हा
आम्ही दहा जण इथले आणि पंधरा लोक बाहेरची भांडी घासणार, मासे तोडणार.
हा. ही आता रोस्ट रेडी राहते, इकडे भाजी रेडी राहते आणि चिकन आणि रोस्ट
हा हा चिकन ते शिजून तयार घेतलेलं असते, काय तयार करून घेतलेलं असते.
एक.
हे चिकन हे शिजून तयार घेतलेलं असते. हे चिकन, हे खाली हे मटन, हे असं मटन शिजून घेतलेलं असतं, चिकन शिजून घेतलेलं असतं, लागल तसं लागल तसं तिकडं वापरायला चालू होतं.
हा हा हा. लागेल.
आणि सगळं फ्रेश. सकाळी बकरं कापल्यानंतर ही मटन येणार, हे आमच्या समक्ष कोंबड्या कापणार आम्ही, चिकन समक्ष घेणार. मच्छी तर आमची रोज रोज फ्रेश आहे. कुठल्याही आत्तापर्यंत बरंच नाही की कोण्या कस्टमरला संडास लागली आमचं जेवणापासून, कोणा कस्टमरला काय झालं, आत्तापर्यंत काही वरड. आठ वर्षे, हा आठ वर्षे आमचं संपलं हे पूर्ण.
नाही, माझी तिसरी चौथी वेळ मी नेहमी येतो इकडे.
हे सगळं हे तेल फ्रेशच टोटल, काय बी रोज फ्रेश. हे कालचा राईस वापरायचं नाही, कालची भाजी वापरायची नाही, कालचं तेल ही जी आहे हे तेल पलटी होणार. उद्या वापरताना हे आता आज वापरताना आजचंच तेल वापरलं, सगळं सगळं फ्रेशमध्ये येणार. काही सुद्धा कोण म्हणजे हे तर ही करणार ते काहीतरी भागवत. एखादा कस्टमर म्हणला ही वस्तू नाही, परत दुसरी वस्तू कस्टमरला देऊन टाकायची.
पण त्याच्या संग हे म्हणायचं नाही हे काय झालंय ते काय झालंय. जर ते म्हणलं बा चांगला असून एखादा खराब म्हणला तरी बहुत जाऊ दे, घे दुसरी घे, काय त्याला अडचण कवा चालतंय ना हे.
<laughs> बरोबर.
त्याच्यामुळे हे चालतं. मी मालक आहे, ही पोरं ती पाहुणा रावळ सगळी झटून करते, ती एक जीवानं पार पडते सगळी.
हो, एवढं सोपं नाही ना, एवढं नियोजन, मेंटेनन्स.
हा नाही नाही सोपं नाही, सोपं नाही.
हॉटेलमध्ये चार गिरायक आलं की ते राबळून जाते, त्याला दोन घंटे जाते, उठून जातात लोक किंवा आता इथं काही दिसणार
हा हे तर नाही, हे सगळी सगळी घरचे लोक आहेत, त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित पार पडते. म्हणजे हे मजूर म्हणून ना आता हॉटेलात उभा राहतात नाही प्रत्येक जण.
<laughs>
हे आता मी मालकच हे हिशोबाने हॉटेलात उभा आहे.
हा.
शब्द त्याला काय म्हणजे हे करायचं नाही, येडवाकडे बोलायचं नाही. आलं राम राम श्याम श्याम लागली कामाला. आपल्याला शून्यातून तयार केला माणूस आपण, एक रुपया रोजगार केला मी माणूस आहे, एका रुपयापासून तयार उभा केलेला आहे आपण सगळं टोटल.
<laughs> तर आता ही सगळं आपली स्वतःची जागा आहे सगळं असं.
नाही नाही सगळं भाड्याचं, आपलं काही सोडं नाही. हा आपली जागा नाही काय नाही, टोटल सगळं भाड्याचं. तिकडे पलीकडे एक टाकलंय आता या महिना झालं तिथं, आता काम बी चालू आहे आणि हॉटेल बी चालू आहे.
हा,
फॅमिलीसाठी पलीकडे एक ब्रँड टाकला, तिथं फॅमिलीला बसताही नाही, दारू बिरू पिऊन माणसं काय बी बोलायची शिव्या गाळी, त्यापेक्षा तिथं पलीकडे दहा फुटावर चिटकून पलीकडून फॅमिली तयार केली. काम बी चालू आहे आणि हॉटेल बी आता चालू झालं.
चांगलं केलं ते, त्यामुळे अजून एक आयडिया मिळत राहते.
हा आहे. कसं आहे आता ही तुम्ही जेवून जाता मा बाबा बांगरजात मच्छी चांगली, मग बायपोर म्हणतात आम्हाला खायची, मग खायची म्हणलं तर ही तर तुम्ही नाही इलाज आणायला जाता, पण ही बाकीचे खाणारे पिणारे लोक असतात त्याच्यामध्ये मग ते आपल्या डोक्यात आलं भाऊ हे त्रास व्हायला लागला या लोकांना, नाही इलाजाने येतात खात्यात. किती येतात? दहा टक्के, नव्वद टक्के येत नाहीत. बार बघितलं हे बघितलं, हे माणसं सगळे भरलेले असतात, सगळ्या माणसं खात्यात पेत्यात, त्याच्यामुळे बाकीची पुन्हा फॅमिली थांबत नाही. तेवढ्यामुळे आपण ती आता एका महिन्यात पलीकडे चालू केलं सगळं. अजून काम बी सगळं चालू आहे आणि हॉटेल बी चालतंय, हळूहळू चालतंय. ते जेवढी फॅमिली आपल्यापासून तुटली होती तेवढी फॅमिली आपल्यापासून अजून गोळा व्हायला जेवायला वाढली. नाही तर आपल्या म्हणजे दहा सुद्धा फॅमिली दिवसात जगत हा
बसण्यासाठी सोय नसल्यामुळे माणसं विस्कळीत झाली, ती आता यायला लागली.
हा,
यायला लागली लोक. आता त्यांच्या लक्षात आले की आता हे प्रायव्हेट आहे व आपण जावा.
दिवसाला समजा किती आपल्याला मच्छी लागते, कसं काय किती लागते?
दिवसाला आपल्याला दीडशे किलो लागतं, मी
दीडशे किलो. आणि चिकन किती लागतं काय
चिकन सात किलो लागतं
सरासरी?
आणि मटन पाच किलो लागतं.
आणि नवीन व्यावसायिकाला तुम्ही काय मार्गदर्शन कराल की काय करायला पाहिजे? नवीन एखाद्याने हॉटेल टाकलं तर त्यांनी कशी काय करावं?
नाही नाही हॉटेल हॉटेली धंदा ही धन आणि संपदा ही नशीब सार असते. मी टाकलं म्हणून तुम्ही टाकायचं नाही. माझ्या शेजारी इथं साडेतीनशे हॉटेल आहेत. नशिबी लागतं तुमचं कष्ट, तुम्ही वरतून काय देणार तुमच्या पुढे समजा कस्टमरला बोलणं काय करणार, त्यांनी चार शिव्या दिल्या तरी तुम्ही सहन करू शकता का?
येणाऱ्या माणसाला बोलणं बी तसं पाहिजे, पुढचा माणूस काय पाहिजे, त्याला नेमकं काय पाहिजे, गरज काय याची त्याला ते देणं गरजेचं आहे.
तेव्हा ते ते हॉटेल धंदा करू शकतं. जी माणूस लगेच गिऱ्हाईका संग तडफड करतो त्याचा ते धंदा करू शकत नाही. आमच्या संग रोज दोन चार हुजूती असतात, आम्ही कोपऱ्यापासून असा हात जोडतो.
आज आज माणसाला काय वाटतंय, धंदा टाकला की लगेच मला वीस हजार पंचवीस हजार रुपये धंदा व्हावा, पण ती लाईन बसाय पाहिजे ना त्या धंद्याची.
हा लाईन जाऊन बसली पाहिजे त्यांनी.
नाही, मी हॉटेलमध्ये अं, तुळजापूर साईडला बघितलं तर डाळ राईस, डाळ फ्राय अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, काही बी आवश्यक रेट वगैरे लावले.
नाही नाही, ते लुटायचे धंदे, ते लुटायचे धंदे.
पैसे माझ्याकडे तुम्ही कसला बी माणूस घेऊ द्या, त्याने मच्छी एक घेऊ द्या, तीन भाकरी घेऊ द्या, मच्छीचं एकशे सत्तर, भाकरीचं साठ, दोनशे दहा आणि राईस हाफ अडीचशेमध्ये माणूस माझ्यापाशी गच होऊन जातो. गच हाफ राईस, तीन भाकरी आणि एक मच्छी.
तीन भाकरी म्हणजे काय कसलं बी माणूस खातोय ना.
आणि भाकरी मोठ्या आहेत, तसली भाकर बारीक नाही, भाकर मोठी आहे, असली भाकर नाही, पुरीसारखी भाकर नाही.
भाकर बा- मोठी मोठी भाकर तरी
आणि पाणी वगैरे आपण ज्या इथं सगळ्यांना पुरवतो.
हा जार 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 जारचं पाणी, पाणी जार
थोडं हे दाखवूया, ताट दाखवूया का ताट?
जार नेमू कारण नाही आपल्याला, नेमू कारण काय आहेच आपल्या पाहिजे मटन, चिकन आणि मच्छी.
नाही दाखव. हा हा
कशाला तीन तीन आणि चार वस्तू म्हणजे नेमू कार्ड हे कशाला करायचं?
हा हा
ते हाय पाय मध्ये त्याचं चालतंय, त्याचं बाबा त्याच्याकडे तीस चाळीस भाजी आहेत, पन्नास भाज्या आहेत, ती करू शकते.
बरोबर.
पण आपल्याकडे काय नाही, आपल्याकडे मटन, चिकन, मच्छीमध्ये दोन आठ झालं चार, कुठानच नाही काय.
चार प्रकार
मटन आणि चिकन, ही मच्छी एकदम फ्राय आणि एकदम मच्छी आणि अंडाकडी, पाच वस्तू फक्त आपल्या पैसे आहेत.
दमची नांदाकडे
कशाला त्याला कार्ड मी काय पाहिजे
तिकडे फॅमिली तिकडे तिकडे सुद्धा शका तिकडे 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 इकडे इकडे तिकडे.
तिकडे सुद्धा शाकाहारी. मग तुमचं तुम्ही तिकडे आता चालू केलं तिथे, तिथे एक दहा पाच भाजी आहेत अजून, तिथं काय सगळं रेडी झालं नाही.
अं, हे होते आपल्यासोबत अं, बांगर. तुमचं नाव काय सर पूर्ण?
माझं भगवान रामभाऊ बांगर.
भगवान रामभाऊ बांगर यांनी, यांचं वय पासष्ट आहे. त्या वयात एवढा बिझनेस त्यांनी उभा केला, एवढं हॉटेल, लोकांना सर्व्हिस देणं, क्वालिटी मेंटेन करणं आणि व्यवस्थित लोकांना बोलणं, चव व्यवस्थित ठेवणं, याच्यावर त्यांनी एवढं धडाडीचं यश निर्माण केलं आहे. त्यांच्याकडून आपल्याला अं, प्रेरणा मिळेल. अं, धन्यवाद, तुम्ही एवढी माहिती दिली, एवढं आम्हाला किचन दाखवलं, आम्ही आभारी आहे. अं, बंद. आपलं Paishachi shala.